आताच नुकताच परवा दिवशी म- जागतिक महिला दिन झालं, पण महिलांना असा त्रास होतो, महिलांशी आ- महिलांना असा गिफ्ट मिळतो न पाणी मिळण्याचा. आज गेल्या पंधरा दिवसामध्ये आणि जे पूर्वी पाच सहा वर्षामध्ये पाणी शिवगंगाला नाहीये आणि आता नवीन लाईनीवरून ज्या लाईनीवरून लोकांनी पाणी घेतलं त्या लाईनीला पाणी येत होतं शिवगंगा नगरला, तोच पाणी या लोकांनी बंद करून ठेवला. एवढी चांगली मोठी गिफ्ट या लोकांनी एमजीपीने पक्षाच्या लोकांचं ऐकून एमजीपीने महिलांना गिफ्ट दिले. आज आपण बोलतो जागतिक महिला दिन, जागतिक महिला दिन, महिलांसाठी गिफ्ट, या बिना पाण्याच्या या लोकांना वंचित ठेवलंय. आज आमच्या शिवगंगा नगरमध्ये पाण्याची टाकी असून सुद्धा नागरिकांना पाणी नाहीये. आणि ह्यांचं म्हणणं, यांचं चाललंय, पक्षाचं चाललंय, ठराविक पक्षाच्या लोकांचं ऐकायचं, अर्ध्या लोकांना पाणी द्यायचं, अर्ध्या सोसायट्यांना पाणी द्यायचं, अर्ध्या सोसायट्यांना पाणी नाही द्यायचं. हे कुठलं चाललंय? ज्या टाकीच्या अवतीभोवती ज्या सोसायटी आहेत त्या लोकांना पाणी नाहीये, ज्या खाली खाली राहतात बिल्डर लोकांना पाणी, आज सोसायट्यांच्या घरी पाणी येतो, टँकर येतो आणि बिल्डर लोकांच्या इकडे टँकर येत नाही. हे कुठल्या नाही. आमच्या एकच शिवगंगा नगरची मागणी आहे, आमची टाकी आहे पाण्याची, ती पाण्याच्या टाकीवरून पूर्ण प्रेशरमध्ये पाणी आम्हाला सोडलं पाहिजे. आणि जी लाईन त्यांनी आता वॉल बदली केलं ते वॉल काढून जसं अकराचं पाणी येत होतं तसं अकराचं पाणी आम्हाला यांनी करून द्यावं, अन्यथा आता आम्ही उपोषणाला बसणार आणि मोर्चा काढून आणणार. कारण की आम्हाला माहिती ही लोक निर्लज्ज आहेत, यांना काही नाहीये, आपण मर्यादितली माणसं आहोत, पण पाण्यासाठी आज त्रस्त झाले. लहान लहान मुलांना एवढा आजार पसरलाय, रोज टँकर मागवतात, टँकरचं पाणी चांगलं आहे का? मोठी माणसं तर आंघोळ करत नाही, बोलतो हम हम नाही तो बोलतो बच्चों को क्या स्कूल में भेजेंगे बोलतात. तर असे किती लोक आहेत. आज तर आमची काहीकच लोक आम्ही आलेलो आहोत, आम्ही आणले नाही की मोर्चा, आम्हाला निवेदन द्यायचं होतं. आज आम्ही त्यांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं का आम्हाला या दोन दिवसामध्ये पाणी पाहिजे, अन्यथा आम्ही मोर्चा काढू, उपोषणाला बसू. किती लोकांना त्रास द्यायचा पाण्यासाठी? आज मार्च महिना आला नाही तर ह्या लोकांनी आतापासून सुरू केलं हे पाण्याचं. आमची जी लाईन आहे शिवगंगा नगरची, जी बंद केलं अकराची लाईन, ती त्यांनी चालू करून ठराविक लोकांचं ऐकून यांनी प्लॅन करून ते केलेलं आहे. पहिले दुसरीकडे लाईन दिली, नंतर दुसरीकडे फिरवली आणि पूर्णपणे बारकुपाड्याचं नाव बदनाम करतात. आज यांनी ठराविक पक्षाच्या लोकांचं ऐकून आणि स्थानिक इथले जे आहेत ना, आपण बोलतो काय बोलतो, लोकप्रतिनिधी बोलतो, पूर्ण शहराचा लोकप्रतिनिधी जो करतो ना, इलेक्शनला पाणी येतं, खासदारकीला पाणी येतं, आमदारकीला पाणी येतो, पण त्याच्यानंतर लोकांना पाणी येत नाहीये. म्हणजे ह्यो कुठला नाही लाईन म्हणजे पाणी येतो म्हणजे लाईन चांगली आहेत. हे लोक सोसायटी आल्यावर लाईन साफ करा, लाईन साफ करा, नवीन लाईनी घ्या, नवीन लाईनी घ्या. लोक किती लाईनी घेणार आणि किती पैसे खर्च करणार? सोसायटीकडे पैसे अर्धी लोक मेंटेनन्स देतात, अर्धी लोक मेंटेनन्स नाही देत. कसं पण लाईट बिल भरणार का पाण्याचं बिल भरणार? तरी एकही असं शिवगंगानगरमध्ये नाहीये की त्यांनी पाणी बिल भरलं नाही. परवा दिवशी एकानी पंचवीस हजार रुपये बिल भरून आला इथे, तरी सुद्धा पंचवीस हजार भरून सुद्धा या लोक पाणी देत नाहीयेत. म्हणजे काय, हे ही शाळा केलेली आहे, राजकारण केलेलं आहे. राजकारण जनतेशी खेळू नका, उतरा मैदानात, मग कळेल राजकारण काय असतो. आणि एमजीपीची लोक आता इलेक्शनला उभं राहणार आहेत, कारण की त्या पक्षाचं ते ऐकतात. आम्हाला वाटलं आम्ही लोक पक्षाचे आहेत, पण पक्षाची लोक ते ही झालेत आता. म्हणून आता जर आम्हाला या दोन दिवसात आलं नाही तर आमचे पब्लिक तीव्र आंदोलन करणार आहेत.
सुरुवातीपासूनच पाण्याचा त्रास आहे. आम्ही वारंवार यांच्याकडे आलो, यांनी एकदाही आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले नाही. प्रत्येक वेळी बोलतात नवीन लाईन घ्या, नवीन लाईन घ्या. नवीन लाईन घेतल्यानंतर प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही, त्याची गॅरंटी आम्ही देत नाही. हा त्यांचा एक ठराविक उत्तर आहे. आणि ठिकठिकाणाहून वेगवेगळे कनेक्शन आम्ही घेतले तरी सुद्धा आम्हाला पाणी नाही मिळालेले. किती वेळा यांच्याकडे आलो नाही. आता आम्हाला एक महिन्यापासून पाणी मिळायला लागले. ती लाईन या लोकांनी जाणून बुजून मुद्दाम बंद केलेली आहे. आम्हाला पाणी पाहिजे. आणि आता आम्ही, मी स्पष्ट सांगते इथे, जर नाही मिळालं तर यांचे जे प्रतिनिधी येतात ना आमच्या एरियामध्ये, आम्ही धरून मारणार. एवढं त्रस्त झालोय आम्ही आता.
मुझे पानी की बहुत तकलीफ है और हम हमारा उपवास चालू है. उपवास में हमको इतनी तकलीफ हो रही है. हाँ, हम उपवास छोड़ने का कि टैंकर का पानी भरते बैठने का. हमको खाली इतनी रिक्वेस्ट है कि हमको शिवगंगा में पानी चाहिए.
छः साल पहले मुझे पानी आता था. मैं थर्ड हर्षवर्धन बिल्डिंग में रहती हूँ, प्लॉट नंबर बारह ऑब्लिक तेरह. मुझे छः साल से पानी नहीं है. थर्ड फ्लोर में पानी, नीचे ग्राउंड फ्लोर वाले को फिर भी आता है, मुझे तो दो मिनट भी पानी ठीक से नहीं आता है. मैं मेरी मैडम के उधर से कभी कभी, पहले तो पानी उधर में मैं स्नान वगैरह कपड़ा वपड़ा धोने जाती थी. अभी फिलहाल में पीने का भी थोड़ा पानी आता है छः सात मिनट, तो मेरे बाथरूम में हो जाता है, लेकिन पीने का पानी के नल से पानी गिरता ही नहीं है.